नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सुपडू बहादूर प्राथमिक शाळेतील शिक्षकांची आत्महत्या, कर्जबाजारीपणा आणि मानसिक तणावातून टोकाचं पाऊल. पाचोरा दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी एक हृदयद्रावक घटना पाचोरा तालुक्यातील सुपडू बहादूर प्राथमिक शाळेत उघडली असून गेल्या वीस वर्षापासून कार्यरत असलेले शिक्षक रवींद्र भारत महाले वय त्रेचाळीस वर्ष यांनी शाळेच्या वसतिगृहात गळफास घेऊन आत्महत्या केली.
Save music list dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
महाले हे मूळचे पाचोरा शहरातील आशीर्वाद ड्रीम सिटी येथे राहत होते. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, भाऊ असा परिवार आहे.
Save music list dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
नेहमीप्रमाणे शाळेत आले, पण त्या दिवशी मात्र मिळालेल्या माहितीनुसार रवींद्र महाले सकाळी सात वाजता नेहमीप्रमाणे शाळेत उपस्थित झाले. त्यांच्या चेहऱ्यावर कोणत्याही चिंता, खिन्नता जाणवत नव्हती. इतर शिक्षक व कर्मचाऱ्यांशी त्यांनी रोजच्या सारखी वागणूक ठेवली. सकाळी साडेनऊ ते दहा वाजेच्या दरम्यान शाळेतील विद्यार्थ्यांची जेवणाची सुट्टी झाली.
Save music list dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
ह्याच वेळात Mahale आपल्या खोलीत गेले आणि आतून दरवाजा बंद केले. जेवणानंतर घडली काळीज हादरणारी घटना. जेवण करून परत खोलीकडे गेलेल्या विद्यार्थ्यांना दरवाजा आतून बंद दिसल्याने त्यांना शंका आली. त्यांनी लगेच इतर शिक्षकांना याबाबत माहिती दिली. दुसऱ्या शिक्षकांनी वरती जाऊन दरवाजा तोडला असता सर खोलीत sari दोरीच्या साह्याने गळफास घेतली अवस्थेत आढळून आले.
Save music list dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
घटनेची माहिती मिळताच परिसरात खळबळ उडाली. शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी स्तब्ध झाले. कर्जबाजारीपणा आणि व्यसन अधीनामुळे आत्महत्या केली असावी असे संशय आहे. घटनेनंतर परिसरात आणि नागरिकांमध्ये विविध चर्चांना उधाण आलं. काहींनी सांगितलं की सारं मोठ्या आर्थिक अडचणी होत्या आणि कर्जबाजारी बाजारी झाले होते, तर काहींचा दावा होता की त्यांना नशेचे व्यसन होते, ज्यामुळे त्यांचे मानसिक संतुलन बिघडलं होते.
Save music list dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
हे सर्व फक्त प्राथमिक अंदाजा असून पोलीस अधिक तपास करत आहेत. घटनास्थळी धावलेल्या स्थानिक आणि मदत करणारे घटना समाजातच संजय नाना वाघ, सनी वाघ, बंटी माळी, वासू महाजन तसेच पोलीस कर्मचारी संतोष Rajput, Harish परदेशी, Yogesh Patil यांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली.
Save music list dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
ॲम्ब्युलन्स चालक बबलू मराठे आणि किशोर लोहार यांनी त्वरित ॲम्ब्युलन्स घेऊन मृतदेह रुग्णालयात हलवला. शिक्षक आत्महत्या समाजासाठी गंभीर इशारा. महाले हे एक शांत, कर्तव्यनिष्ठा आणि विद्यार्थ्याशी प्रेमाने वागणारे शिक्षक म्हणून ओळखले जात होते. त्यांची आत्महत्या ही समाजासाठी एक मोठा धक्का असून शिक्षकासारखं जबाबदार भूमिकेतील व्यक्तीने आत्महत्यासारखं टोकाचं पाऊल उचलणं अतिशय दुःखद आणि विचार करायला लावणारी आहे.
Save music list dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
भावनिक श्रद्धांजली आणि समुपदेशनाची गरज. या घटनेनंतर स्थानिक शाळेमध्ये शिक्षकासाठी समुपदेशन व संवाद सत्रांचे आयोजन करण्यासाठी मागणी होऊ लागली. मानसिक तणाव, आर्थिक अडचणी, कौटुंबिक दबाव या बाबीवर वेळेत उपाय न झाल्यास अनेकांना आपले जीवन संपवण्याचा विचार येतो, हे पुन्हा एकदा अधोरेखित झालं आहे.
Save music list dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
पुढील तपास Pachora police station करत आहे. समाजाला संदेश: कोणत्याही अडचणी उत्तर मृत्यू नाही. संवाद, समजूत आणि आधाराने अनेक संकटावर मात करता येतं.
जर तुमच्या आजूबाजूला कोणी मानसिक तणावात असेल तर त्यांचा ऐका, त्याला एक हात द्या. रवींद्र महाले सर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या आत्म्यात शांती लाभो. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Royalty-free music for marketing and